केजला जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचे निवासस्थान आहे. त्यांच्या निवासस्थानासमोरील रस्त्यावरील पोल तुटून पडला, त्या संदर्भात चर्चा होते. मात्र राष्ट्रीय महामार्गाच्या याच कंत्राटदाराने लोखंडी सावरगावपासून पिंपळा धायगुडा गावापर्यंत रस्त्याच्या मधोमध पथदिवे गेली अनेक महिन्यापासून बसवले, मात्र आज पावेतो ते पथदिवे सुरू झाले नाहीत. यावर बीडचे खासदार बजरंग सोनवणे कधी बोलणार आहेत की नाही? केंद्र सरकारच्या अंतर्गत पिंपळा धायगुडा येथील TV सेंटरचा फक्त टावर शिल्लक आहे. आंबेजोगाईला असलेल्या कार्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आंबेजोगाई आकाशवाणीचे उद्घाटन झाले. पुढे काय झाले माहीत नाही. खासदार बाप्पा आता किमान राष्ट्रीय महामार्गाचे राहिलेले अपूर्ण काम सुरू करणे व आंबेजोगाई आकाशवाणी केंद्र सुरू करण्यासंदर्भात आपण पुढाकार घ्या, अशीही मागणी जनतेतून होत आहे.